दिवाळी आली दिवाळी आली, मोती स्नानाची नाही तर सगळ्या बायकांना फराळ करायची वेळ आली. तर आज आपण बघणार आहोत खुसखुशीत अशा लेयर्स पडणाऱ्या शंकरपाळ्या ज्या अजिबात तेलकट होत नाहीत. पाहू शकता तुम्ही. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिलं काय करायचं आहे, अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक वाटी म्हणजे तुम्हाला जे नॉर्मल टेम्परेचर असतं त्याच्यामधलं तुम्हाला एक वाटी, अगदी घट्ट नाही आणि पातळही नाही, एक वाटी म्हणजे हे जवळपास मी अडीचशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तूप घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यात एक वाटी तूप, एक वाटी साखर. तरी मला असं वाटतं माझ्या शंकरपाळ्या थोड्याशा कमी गोड झालेल्या, मला असं वाटतं की अडीचशे ग्रॅमऐवजी तुम्ही तीनशे ग्रॅम एक किलोच्या मैद्यासाठी साखर घेऊ शकता. आणि एक कप आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही अर्धा कप पाणी अर्धा कप दूधही ॲड करू शकता, पण जर जास्त काळ टिकवायचे असतील तुम्हाला शंकरपाळ्या तर शक्यतो दूध वापरू नका. आणि हे पूर्ण जे मिश्रण आहे ते एक ते दोन मिनटं आपल्याला गॅसवर परतवून घ्यायचं आहे. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला उकळी अजिबात येऊ द्यायची नाही आहे ह्याला. फक्त आपली साखर पूर्णपणे विरघळली की लगेच गॅस बंद करून टाकायचं आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे की तुम्ही झटपट करू शकता. काही जण पिठी साखर बनवतात, त्याच्यामध्ये पाक तसंही चालेल. वेगवेगळ्या पद्धतीत शंकरपाळ्या बनवल्या जातात, पण ह्याचं माप जे आहे ते अचूक असलं पाहिजे, कारण की जर तुमचा पाक जास्त झाला तर तुमच्या शंकरपाळ्या कडक होऊ शकतात. त्याच्यामुळे माप असं आहे की जर तुम्ही एक किलो मैद्याच्या तुम्हाला किंवा सात वाटी पकडा, वाटीप्रमाणे पकडा, जर सात वाटी तुम्ही मैदा घेताय तर तुम्हाला एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप, म्हणजे अडीचशे अडीचशे ग्रॅम साखर, तीनशे ग्रॅम. बघू शकता एक ते दोन मिनटं लागली मला जस्ट हे गरम करायला. आणि हे गरम झाल्यानंतर आपल्याला हे थोडं नॉर्मल टेम्परेचरपर्यंत येईपर्यंत ठेवायचं आहे. एक किलो मी मैदा घेतलेला आहे, पण तो मी पूर्ण वापरला नव्हता, एक वाटी मी ठेवून दिलेला. तर एका परातीमध्ये बघा वाटीने मी मोजून हीच जी वाटी, ज्या वाटीने आपण बाकीचं प्रमाण घेतलेलं, ह्या मिळून सात वाट्या घेतलेल्या. चार, पाच, सहा आणि एक माझ्याकडनं स्किप झालेली, तर सात. टोटल मी सात वाट्या मैदा घेतला मोजून. आणि ह्याच्यावर मी आता वेलची पूड टाकत आहे. बघा, दोन छोटे चमचे वेलची पूड टाकायची आहे. ही मी बाजारातनं रेडीमेड आणली होती. आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. पूर्ण हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं जिन्नस सगळे एकत्र करून घ्यायचे, जेणेकरून मीठ आणि वेलची पावडर पूर्ण पिठात मस्त मिक्स होईल. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं मिक्स केलं आहे. आणि आता आपण पाहूया, हे नॉर्मल टेम्परेचरवर आलेला आहे आपला पाक जो आहे, म्हणजे मी बोट बुडवू शकते एवढं अगदी कोमट आहे. आणि हे आपल्याला पिठामध्ये एकत्र नाही बरं का, थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही रगडून मळाल तेवढं चांगलं आहे, कारण की आपल्याला तेवढ्याच पाकामध्ये पीठ मळायचं आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बोलाल कमी पडला आणि मी एक्स्ट्रा पाक टाकते तर तसं नाही जमत, त्याने तुमच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या कडक होऊ शकतात. त्याच्यामुळे जेवढ्या प्रमाणात तुम्ही पाक, मेन ह्याच्यामध्ये प्रमाणच आहे, जेवढ्या प्रमाणात तुम्ही पाक बनवाल, जर तुम्हाला असं समजत नसेल तर तुम्ही उलटी पद्धतही वापरू शकता. थोडा थोडा पाक घेऊन त्याच्यात थोडं थोडं पीठ ॲड करत जायचं, जोपर्यंत घट्ट असा गोळा होत नाही. आपल्याला ह्याचा जो गोळा आहे तो आपल्याला कणिक जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, घट्ट मळायचं आहे. जास्त पातळ झाले तरी तुमच्या शंकरपाळ्या खूप कडक होतात, त्याच्यामुळे शक्यतो जास्त सैल नाही आणि अगदी घट्टही नाही, कारण की जर जास्तच घट्ट तुम्ही मळलात तर तुमची लाटताना हालत आहे असंच म्हणू शकते मी. त्याच्यामुळे आपल्याला बरोबर असं एवढ्याच पाकात भागवून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तुम्ही पण दिवाळीच्या फराळांना सुरुवात केलीत का हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणते कोणते फराळ केलेत आणि माझ्या हातचे कोणते कोणते फराळ बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की जरूर सांगावं. बघा, हे मला मळायला किती वेळ गेला, जवळपास दहा मिनटं तरी मी हे व्यवस्थित असं पाकात हळूहळू पाक टाकून त्याला व्यवस्थित असं कणिक मळून घेतलं.
आणि आतल्या बाजूने असं मळायचं आहे जेणेकरून त्याला लेयर्स पदर जास्त सुटतील. बघा कडक असा गोळा व्यवस्थित जेवढं आपण प्रमाण घेतलेलं तेवढ्याच पाकात मळून झालेला आहे. आणि असं अंगठ्यांनी बघा आतल्या साईडला पुश करायचं आहे जेणेकरून त्याला लेअर सुटतील. आणि हे आपल्याला अजिबात अर्धा तास एक तास ठेवायचं नाही आहे. बघा कसे लेअर सुटतात. तर हे मळून झाल्या झाल्या आपल्याला लगेचच करायला घ्यायचे आहेत. एकीकडे मी तेलही गरम करायला ठेवलं आहे आणि चला करायला घेऊया. तर तुम्हाला वाटत असेल अरे ह्या पिठाचे साईडचे कडे ठीक नाही तर व्यवस्थित झालं नाही का, तर असं नाही आहे. हे व्यवस्थित असं झालेलं आहे, त्याच्या कडा तशाच होतात. हे तुम्ही जितके जितकं लाटून घ्याल, किती जेवढी पातळ पारी बनवाल ह्याची तेवढे तुम्हाला लेयर्स चांगले येतील. बघा पुढे आता मी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी मी पातळ लाटलेली आहे. ही अगदी लाटायला सोपी आहे. आपण जशी चपाती लाटतो तशीच आपल्याला लाटायची आहे, पण लेअरसाठी जे मेन जी मेन प्रोसिजर आहे ती पुढे आहे. तर लेयर्स बनवण्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, आता ही पातळ बघा पातळ झालेली आहे. आता तिला मी काय करणार आहे, लहानपणी जसं आपण साखर चपातीसाठी रोल करायचो तसं हे मी रोल करणार आहे, बघू शकता. आणि उलट्या साईडने त्याला दुमडून घेणार आहे. आपण रुमालाच्याही घड्या अशा लहानपणी करायचो, खेळण्यासाठी पाळणे बनवायचो, मला अगदी तसंच वाटतं हे. आता हा एवढा मोठा गोळा, त्यात तो घट्ट, म्हणजे विचार करा किती जोर लावून तुम्हाला हे लाटायला लागेल. हे तुम्हाला लाटायचं आहे तर तुम्ही गोल शेपमध्ये पण लाटू शकता किंवा चौकोनी शेपमध्ये पण लाटू शकता. ह्याला तुम्हाला भरपूर जोर लावावा लागणार आणि तुम्हाला ह्याला जास्त फिरवायचं नाही आहे. मी स्क्वेअरमध्येच करते जेणेकरून त्या लेयर्स बरोबर व्हा व्हाव्यात. आता बघा मी लाटून घेतलेलं आहे पूर्ण, दिसू शक दिसते का तुम्हाला की किती स्मूथ अशी माझी कणिक झालेली आहे ही.
आणि जवळपास एक सेंटीमीटर जाड अशी ही ठेवायची आपल्याला. आणि आता मी कटिंग करणार आहे. तर चिरणी का नाही वापरत, कारण की जर मला चिरणीने मी जर पाडले तर माझे जे लेयर्स आहेत ते दिसणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला लेयर्सवाली शंकरपाळी करायची असेल तर तुम्हाला सुरीनेच कट करणं गरजेचं आहे, तरच ते तुमचे लेयर्स दिसणार अगदी खारीसारखे. जशी आपली खारी असते जिला भरपूर सारखे पदर सुटतात, लेयर सुटतात, तशा लेयरची शंकरपाळी बनवायची असेल तर तुम्हाला ही पद्धत वापरायची आहे. आणि सुरीने पटापट कापून घ्यायचे आहे. आणि जे नवीन बनवणार आहेत त्यांनी पण अगदी अगदी घाबरायची काहीच गरज नाही. जर तुम्ही पहिल्यांदा शंकरपाळी बनवताय तर ही सोपी पद्धत आहे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बनवण्यासाठी, की मापानुसार मेजरमेंटनुसारच तुम्ही सगळं सामान घ्या आणि तेवढ्यामध्ये बनवा, तुमच्या शंकरपाळ्या परफेक्ट होणार याची गॅरंटी आहे. बघा, लगभग एक सेंटीमीटर एवढं मी तेवढी त्याची जाडी ठेवलेली आहे. आणि आता एक ट्रिक सांगणार आहे. आपण जेव्हा शंकरपाळ्या डायरेक्ट तेलात सोडतो तेव्हा ते चिकट असल्यामुळे तेल आपल्या अंगावर उडायची शक्यता असते. तर आपल्याला काय करायचं आहे, आधी मी तेल गरम केलं, तापलं आहे की नाही बघते. तर तेल तापलेलं आहे, कारण की बुडबुडे आलेले आहेत. मी जरासं पीठ टाकल्यावर म्हणजे माझं तेल बरोबर तापलेलं आहे. आणि आता मी फ्लेम एकदम स्लो ठेवणार आहे. आपल्याला स्लो फ्लेमवरच पूर्ण शंकरपाळ्या फ्राय करायच्या आहेत. पहिलं मी शेगडीला ठेवलं. मी कधीही काही बनवायला घेतलं तेलाचं की मी पहिलं शेगडीला ठेवते. हे बघा, या चाळणीत असे आपल्याला घ्यायचे आहेत सगळ्या शंकरपाळ्या ज्या आपण कट केलेल्या, आणि त्याला मस्त असं तेल लावून मग त्याला उलटं करायचं आहे. म्हणजे अजिबात तेल उडणार नाही, तुमच्या हातावर उडण्याची पण शक्यता नाही, बाहेर उडण्याची पण शक्यता नाही, स्वच्छताही राहील. त्याच्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. नंतर मी दुसऱ्या चमच्याने त्यांना लूज केलेलं आहे, म्हणजे सगळ्यांना जे चिटकलेले असतील तेही मोकळे व्हावेत म्हणून मी मधल्यामध्ये चमचा फिरवत आहे. आणि ह्यांची नंतर जास्त छेडछाड करायची नाही. तर माझे पहिलेच राऊंड होता तेव्हा हलके हलके थोडेसे खाली लागलेले, कारण की मी व्यवस्थित लक्ष नाही दिलं, पण तरी खूप छान झाले.
आणि हे आता मस्त कमी गॅसवर मंद आचेवर आपल्याला छान असे दहा मिनटं फ्राय करून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये हलकं हलकं परतवत राहायचं आहे, नाहीतर एक साईड कच्ची राहील आणि एक साईड शिज, कारण की काय काय शंकरपाळ्या ज्या वरती येतात ते एक साईडने मग कच्च्याच राहतात. त्याच्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला परतत राहायचे आहेत, पण मंद आचेवर. अजिबात गॅस वाढवायचा नाही आहे, कारण की ते पूर्ण आतून जेव्हा शिजणार तेव्हाच ते छान होणार. बघू शकता किती मस्त छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आणि ह्याला गोल्डन कलर हलकासा आला की ह्याला लगेच काढायचं आहे. का? कारण की काढल्यानंतर बाहेर त्यांची जी आतमध्ये प्रोसिजर आहे ती चालू असते. शिजण्या जे फ्राय होत असतात त्याची प्रोसिजर चालू असते. त्याच्यामुळे जर तुम्ही पूर्ण ते तेलात अजून जास्त फ्राय केलात तर बाहेर आल्यावर ते काळे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे गोल्डन झाले की आपल्याला लगेचच त्यांना बाहेर काढायचं आहे. नंतर मग ते ऑटोमॅटिक पूर्ण शिजल्यावर त्याचा कलर चेंज होतो. तर मी खाली टिश्यू पेपर लावला आहे आणि पूर्ण काढून घेतलेले आहेत. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही कराल तर अजिबात तेलकट होत नाही, अजिबात म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. जे खाताना आपल्याला फ्लेवर येतो तो खूप सुंदर असतो, कारण की जेव्हा तेल लागतं टाळीला ते आपल्याला खायला आवडत नाही. पण अगदी तेलकट नसलेले तुम्हाला जर शंकरपाळी बनवायची असेल तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना कसे लेअर आलेले आहेत छान. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. Thank you.